नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेथीच्या लाडूची रेसिपी बघणार आहे. ह्याच्या आधी पण आपण एक methicheladu बनवले, पण त्याची जरा प्रोसिजर वेगळी होती. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे जिन्नस टाकलेले होते आणि आता ह्या मेथीच्या लाडूमध्ये मी वेगळे जिन्नस घालून करणार आहे, वेगळ्या प्रकारचे लाडू करणार आहे. 3 किलोच्या प्रमाणात करणार आहे लाडू. चला तर मग मेथीच्या लाडूची आपण रेसिपी बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मेथीच्या लाडूसाठी ही मेथी 1 किलो मेथी घेतली मी, ती अशी थोडी थोडी गरम करून घेणार आहे. छान भाजली आहे आपली मेथी, आता काढून घेऊया हिला. अशी सर्व मेथी भाजून घेणार आहे मी आणि मिक्सरला तुम्ही वाटू शकता आणि चाळून घ्यायचे मिक्सरला, नाहीतर घरघंटी वगैरे असेल तर त्याच्यावर दळायला द्या, नाहीतर मिक्सरला वाटून चाळणीने चांगली चाळून घ्यायचे. माझ्याकडे घरघंटी आहे तर घरघंटीवरच मी दळणार आहे मेथी. ही 1 किलो मेथी मी चांगली भाजून वाटून हे केले, पूड त्याची तुपामध्ये चांगली खरपूस भाजली आहे तुपामध्ये, ती घ्यायची आहे आता. हा अर्धा किलो रवा आहे, तो पण भाजून घेतला आहे चांगला तुपावर. हे गव्हाचं पीठ आहे, 1 वाटी घेतली मोठं, हे जवळजवळ पाव किलो आहे, ते पण तुपावर चांगला भाजून घेतलं आहे खरपूस. हे बेसन आहे 1 वाटी घेतलं आहे, ते पण पाव किलो आहे, ते पण चांगलं तुपावर भाजून घेतलं आहे आणि त्याच्यावर मी वेलची पूड आणि जायफळ पूड टाकली आहे. 1 चमचा वेलची पूड आहे, 1 चमचा सुंठ पूड आहे आणि जायफळ आहे 1 चमचा. आता 1 किलो आपली मेथी आहे, त्याला आपल्याला 1.5 किलो गूळ लागणार आहे, तो बारीक करून घेतला आहे, तो ह्याच्यात टाकायचा आहे. मिक्स केलेलं सारण असं थोडं थोडं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, गूळ आणि सर्व पिठं. हे सर्व पिठं आणि गूळ आपण सर्व मिक्सरला एकदा एकदा जरा जरा फिरवून घेतलं आहे. आता त्यात बाकीचे आपण जिन्नस टाकूया. हे अर्धा किलो खोबरं आहे, ते किसून भाजून घेतलं आहे चांगलं, मिक्सरला लावून घेतलं आहे मी बारीक करून त्याला पण. हे डिंक तुपावर तळून घेतलेत, पाव किलो आहेत आणि थोडे थोडे मिक्सरला क्रश केले. थोडे ह्या गोळे आहेत ते हाताने पण असे क्रश केले तरी होतात ते. ते डिंक टाकते. ही खारीक पावडर आहे, ती पण थोडी गरम करून घेतली आहे, 50 ग्रॅम आहे, ती पण तयारच आणलेली मी, ती थोडी फक्त गरम करून घेतली आहे, ती टाकते आहे. हा हलीम आहे 200 ग्राम, तो पण जरा भाजून घेतला आहे मी, तो पण टाकते.
हा ओवा आहे, 50 ग्रॅमपेक्षा कमी आहे, छोटी वाटी एक घेतला आहे, तो पण भाजून घेतला आहे. ह्या मनुका आहेत, त्या तुमच्या आवडीप्रमाणे टाकायच्या आहेत, त्या पण भाजून घेतल्या आहेत थोड्या तुपावर. आणि ही काजू आणि बदामाची पेस्ट आहे, ती पण थोडी भाजून आणि क्रश करून घेतली मिक्सरमध्ये, ते पण टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया एकजीव आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय हे गरम वगैरे काहीच करायचं नाही आहे, फक्त सर्व सारण मिक्स करून घ्यायचं आहे. असं सर्व सारण एकत्र करून घेतलं आहे मी मिक्स करून. आता याचे लाडू बनवायचे आहेत. असे छान लाडू सर्व बांधले जात आहेत आपले, असे सर्व बांधून घेऊया. 2 लाडू बांधलेत मी, आता सर्व असे बांधून घेते. असे सर्व 3 किलोचे लाडू माझे बांधून झालेत. हा पूर्ण 2 किलोचा डबा भरला आहे आणि अजून एक असा सेम 2 किलोचा अर्धा डबा भरला आहे. असे 200 लाडू झाले पूर्ण 3 किलोच्या ह्याच्यामध्ये.